राज्यातील भटक्या श्वानांची समस्या दिवसेंदिवस गंभीर बनत चालली आहे. सार्वजनिक ठिकाणी, रस्त्यांवर, वसाहतींमध्ये हे श्वान फिरत असतात आणि अनेकदा लोकांच्या सुरक्षेचा प्रश्न निर्माण होतो. श्वानांच्या वाढत्या संख्येमुळे चावण्याचं प्रमाण, अपघात तसेच नागरिकांमध्ये भीती निर्माण होते. या पार्श्वभूमीवर राज्य सरकारकडून आता या समस्येकडे गांभीर्याने पाहिले जात आहे. भटक्या श्वानांच्या संख्येला आळा घालण्यासाठी निर्बीजीकरण म्हणजेच नसबंदी हाच एकमेव मानवतावादी व कायदेशीर पर्याय आहे. उद्योगमंत्री उदय सामंत यांनी विधान परिषदेत या संदर्भात महत्त्वाची घोषणा केली आहे. त्यांनी स्पष्ट केले की भटक्या श्वानांवर नियंत्रण ठेवण्यासाठी राज्यभरात विशेष मोहीम राबवण्यात येणार आहे. या मोहिमेसाठी आवश्यक तेवढा निधी राखून ठेवण्यात येणार असून ही मोहीम स्थानिक स्वराज्य संस्थांच्या मदतीने अधिक प्रभावीपणे अंमलात आणली जाईल. देशातील कायद्यांनुसार भटक्या श्वानांना ठार मारण्यास बंदी आहे. त्यामुळे निर्बीजीकरण हीच एक वैधानिक व नैतिक उपाययोजना आहे. वर्ष 2019मध्ये करण्यात आलेल्या श्वानगणनेनुसार राज्यात एकूण 12,76,399 भटके श्वान नोंदवले गेले होते. यामध्ये केवळ मुंबई शहरातच 90,756 श्वान असल्याचे आढळले. मात्र पुण्यात ही संख्या अधिकच वाढून 3,18,000वर गेल्याची नोंद आहे. ही बाब अत्यंत चिंताजनक असून सार्वजनिक आरोग्य आणि सुरक्षा या दृष्टिकोनातून याकडे गांभीर्याने लक्ष देणे अत्यावश्यक आहे. भाजपचे आमदार अमित गोरखे यांनी ही बाब विधान परिषदेत अल्पकालीन चर्चेद्वारे उपस्थित केली. त्यांनी सांगितले की अनेक ठिकाणी स्थानिक प्रशासनाकडे संसाधनांची कमतरता असल्याने निर्बीजीकरणाची गती मंदावली आहे. परिणामी श्वानांची संख्या अनियंत्रितपणे वाढत आहे. अनेक वेळा नागरिकांच्या तक्रारी असूनही कारवाई मंद गतीने होते. हे शासनासाठी मोठे आव्हान ठरत आहे. विशेष मोहिमेअंतर्गत राज्य सरकार स्थानिक संस्थांना आवश्यक आर्थिक मदत देणार असून यामध्ये प्रशिक्षित पशुवैद्यक, निर्बीजीकरण केंद्रे, वाहतूक साधनं आणि पशुकल्याण संस्थांचा समावेश असेल. या मोहिमेद्वारे श्वानांचे निर्बीजीकरण जलद गतीने करून त्यांच्या संख्येवर दीर्घकालीन नियंत्रण मिळवण्याचा उद्देश आहे. ही मोहीम प्रभावीपणे राबवली गेल्यास नागरिकांचे आरोग्य, सुरक्षेचा प्रश्न तसेच प्राणी कल्याणाचा विचार करत एक शाश्वत उपाय साकार होईल.